आटपाडीत नायब तहसीलदारांनी आवळल्या वाळू तस्करांच्या मुसक्या. वाळू तस्करांना डॅशिंग नायब तहसीलदाराचा धसका. आटपाडी तालुक्यात प्रशासनाच्या धसक्याने थंडीतही फुटला वाळू तस्करांना घाम. आटपाडीचे 7 स्टारचे रिपोर्टर प्रशांत देशमुख यांचा स्पेशल रिपोर्ट. रात्र रात्रभर नदीपात्रात व ओढापात्रात ठाण मांडून वाळू तस्करांना असल्या थंडीतही घाम फोडण्याचे काम केले. एकूण 1 लाख रुपयांची दंडात्मक कारवाई. आटपाडी तालुका नेहमीच दुष्काळाच्या दुष्चक्रात अडकलेला तालुका म्हणून प्रसिद्ध असल्यामुळे या तालुक्यात बदली करून येण्यास नकार देणारे अनेक अधिकारी या तालुक्यामध्ये पदभार स्वीकारण्यास तयार नसतात. त्यातच तालुक्याच्या महसूल विभागामध्ये काम करणे म्हणजे तारेवरची कसरत. परंतु तालुक्याचे तहसीलदार एक महिन्यापासून रजेवर असताना त्यांचा पदभार स्वीकारलेले नायब तहसीलदार DI Mulla यांनी पदभार स्वीकारल्यानंतर केवळ महिन्याभरातच आटपाडी तालुक्यातील वाळू तस्करीला व वाळू माफियांना आपल्या धडाकेबाज कामगिरीमुळे चाप लावण्याचे काम केले आहे. श्री मुल्ला यांची 5 डिसेंबर 2016 रोजी प्रभारी तहसीलदार म्हणून पदभार स्वीकारला व त्याच दिवसापासून वाळू उपसा, वाळू तस्करी व वाळू माफियांविरोधात आघाडी उघडून संपूर्ण तालुक्यात असल्या तुफानी थंडीत तहसील कार्यालयाच्या मदतीने रात्र रात्रभर नदीपात्रात व ओढापात्रात ठाण मांडून वाळू तस्करांना असल्या थंडीतही घाम फोडण्याचे काम केले आहे. तालुक्यातील विविध नदीपात्रात व ओढापात्रात धडक कारवाई करून 12 ट्रॅक्टर, 5 ट्रक, 1 जेसीबीवर दंडात्मक कारवाई करून 6,23,340 रुपयांची दंड वसूल केला. त्याचबरोबर 100 ब्रासच्या पुढे वाळूसाठा जप्त केला. त्याची अंदाजे किंमत 3,35,000 रुपये एवढी आहे. एकूण 1 लाख रुपयांची दंडात्मक कारवाई केली. वाळू तस्करीमध्ये गुन्हा दाखल करणे हे अत्यंत जिकिरीचे काम असताना अनेक वाळू तस्करांवर व वेगवेगळ्या वाहनांवर गुन्हे दाखल करून वैशिष्ट्यपूर्ण काम केले आहे. यासाठी प्रसंगी पोलीस प्रशासनाचीही मदत घेतली आहे. श्री मुल्ला यांच्याबरोबर तलाठी सर्कल, कोतवाल, कार्यकारी कर्मचारी यांनी रात्रंदिवस मेहनत करून श्री मुल्ला यांच्या बरोबरीने काम केलेले आहे. श्री मुल्ला यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कामाची अनेक ग्रामपंचायतीने दखल घेतल्याने खांजोडवाडी, बोंबेवाडी या ग्रामपंचायतीने ठराव करून वाळू तस्करीला विरोध दर्शवला आहे.
मी 5/12/2016ला प्रभारी तहसीलदार म्हणून चार्ज घेतला. मूळ माझा चार्ज महसूल नायब तहसीलदार आटपाडी असा आहे.
आतापर्यंत वाळूचे जे आपल्या तालुक्यात जे तस्करी होत होती त्याच्या संदर्भात काय केलं?
10 तारखेला प्रांत मॅडमनी बनपुरीला 3 ट्रक आणि एक JCB धरला. त्या प्रसंगातनं मी जरा थोडी प्रेरणा घेऊन हा वाळूचा विषय आपल्या ह्या आटपाडी ह्याच्यात ज्वलंत प्रश्न आहे असं मला त्या प्रखरच्यानं जाणीव झाली.
हं, हं,
त्या दृष्टीनं आपण बी ह्याच्यात हे करून काहीतरी म्हणजे वाळू चोरीला आळा घालावा, म्हणजे ह्या दृष्टीनं माझे मनाची अशी एक धारणा पक्की झाली.
हं,
त्या दृष्टिकोनातून मी रात्री स्वतः गस्ती पथकाबरोबर जाण्याचं सुरुवात केली आणि त्यातून मला ह्या 5/12/2016 ते आज तारीख 7/1/2017 पर्यंत मला जवळजवळ 8 ट्रॅक्टर, 5 ट्रक आणि 1 JCB असं मी पकडून जवळजवळ शासनाचा 6,23,340 इतका महसूल गोळा केला आणि अंदाजे एक 100 ब्रास वाळू मी अशी अनधिकृत जे साठा करून ठेवलेला होता ते साठे उचलून आणून असं 100 ब्रास तहसील कार्यालयाच्या आवारात आणून टाकलेली आहे.
हं, हं. हां. महसूल. हं, हं. जप्त केली. हं,
त्याची 3535 याप्रमाणे लघुत्तम किंमत धरली एका ब्रासला तर 3,53,500 याप्रमाणे त्या वाळूची किंमत होऊ शकते.
हं,
आता त्याचं व्हॅल्युएशन कलेक्टर ऑफिसकडून आलेलं आहे.
हं.
असं म्हणून मी जवळजवळ 10 लाखाचं वाळू अनधिक वाळू चोरीमधून शासनाचा महसूल वसूल करून दिलेला आहे.
हं, हं,
तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी, अव्वल कारकून, लिपिक, शिवाय माझे तलाठी बांधव, मंडळ अधिकारी यांनी उत्स्फूर्तपणे सहकार्य केलेलं आहे.
हं.
जी मी गस्ती पथक मी चार्ज घेतल्या घेतल्या लगेच 6/12ला गस्ती पथक नेमलं वाळूसाठी. हे गस्ती पथक एकदम कार्यरत राहून कार्यक्षमपणे काम केलं. म्हणजे त्यांनी कुठंही हे केलेलं नाही. धडाडीनं, धाडसानं, प्रसंगी रात्री थंडीत
हं. हां, हां.
ते प्रसंगी थंडीत त्यांनी मोटरसायकलीवर जाऊन असं पाठलाग करून वाहनं पकडली आणि वाळूसाठे आणण्यासाठी तिथं पहारा देऊन, म्हणजे तिथं थांबून वाळू साठा पूर्णपणे इकडे येत नाही तोपर्यंत तिथं थांबून त्या ट्रकातनं येऊन पूर्ण साठा इकडं आणण्याची दक्षता घेतली आणि मला अतिशय उत्स्फूर्तपणे तिने साथ दिली.
हं,
सगळे कर्मचारी, तलाठी, सर्कल, अगदी शिपाईपासून मला कोतवालचा सुद्धा पार्ट फारच मोठा आहे.
हं, हं.
आणि यामध्ये माझे सहकारी BP Pujalwad हे अगदी वाहन आमच्या कार्यालयाला वाहन चालक नाही त्याची कमतरता न भासता स्वतः ड्रायव्हिंग करत आणि त्यांच्या सहकार्याने, म्हणजे आमच्या दोघांच्या एकमेकाच्या सहकार्याने हा आपला वाळूचा यशस्वी म्हणजे मोहीम, म्हणजे थोडक्यात यशस्वी मोहीम आम्ही पार पाडू शकलो.
स्वतः.
यात आम्हाला पत्रकार बंधू आणि यांनी बी पॉझिटिव्ह साथ दिली. आम्हाला आमच्या कार्याला त्यांनी पोचपावती देऊन वर्तमानपत्रामधून जास्तीत जास्त आम्हाला हे प्रेरणा मिळेल, म्हणजे उत्स्फूर्तपणे प्रेरणा मिळेल असं पॉझिटिव्हली आम्हाला एन्करेज केलं, उत्साह दिला.
लोकांच्या.
त्यामुळे आम्ही पत्रकार बंधूचे तरी पहिल्यांदाच ऋणी आहे. आणि वेळोवेळी काय मला प्रसंग येईल त्यावेळी प्रांत मॅडम यांनी विशेष सहकार्य केले, विशेष सूचना दिल्या. मला कुठं अडचण आली तर मी प्रांत मॅडमला विचारून त्या यशस्वीरित्या निराकरण केलेले आहे.
तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती वाळू तस्करांच्या विरोधात ठराव करण्याच्या मनस्थितीत आहेत. अधिकारी जर कर्तव्यनिष्ठ असेल तर निश्चित लोकांना न्याय मिळतो, याची प्रचिती आटपाडी तालुक्यातील लोकांनाही मुल्ला यांच्या कामाच्या पद्धतीमुळे आली आहे. एका अधिकाऱ्यामुळे गौण खनिज ही सरकारी मालमत्ता असल्याची भावना लोकांच्या मध्ये निर्माण झाल्याचे चित्र आटपाडी तालुक्यामध्ये दिसत असून त्याचा प्रभाव येत्या अनेक वर्षांपर्यंत दिसून येईल. पुन्हा भेटूया ताज्या व ठळक घडामोडींसह. पाहत रहा 7 Star Express. नमस्कार.